शेलूबाजार येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये एक जुलै रोजी घंटा वाजत नवीन विद्यार्थ्यांसह उपस्थित अनेक विद्यार्थ्यांचे स्वागत करून सामाजिक कार्यकर्ते विलासभाऊ लांभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भेटवस्तू, पेन, वही इत्यादी शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिका सौ मांगाडे मॅडम व कर्मचारी वृद्ध यांच्या अधिक परिश्रमाने एक जुलै रोजी विद्यार्थ्यांना सन्मानित करून मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सचिन डोफेकर, विलासभाऊ लाभांडे, जिल्हा परिषद अध्यक्ष शाळा समिती प्रकाश अपूर्वा, सूरज हांडे, नितीन ठाकरे, केंद्रप्रमुख राऊत सर, प्र पवन राठी, प्रवीण चव्हाण, विनोद वैद्य, शरद तट्टू, गोपाल डोफेकर व गावातील असंख्य पालकवर्ग यांच्या उपस्थितीमध्ये उपस्थित विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचे आनंदमय वातावरणामध्ये लहान विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्याबद्दल जनजागृती करण्यात आली व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देशमुख सर व आभार प्रदर्शन जाधव सर यांनी केले व कार्यक्रम संपन्न करण्यात आले असे जाहीर केले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.